आज आपण बघणार आहोत बोटनेकसाठी शोल्डर आणि मोंडा कसा घ्यायचा. जर एखाद्याच्या शोल्डरचं पूर्ण माप घ्यायचं, पूर्ण माप जर चौदा असेल भागीला दोन करून आपण शोल्डर उतरवायचं. समजा आता पंधरा असेल, पंधरा भागीला दोन करून साडेसात माप येतं, म्हणजे मग शोल्डर साडेसात टाकायचं. त्यानंतर जर सात शोल्डर असेल तर आपल्याला गळ्याची रुंदी ही चार घ्यायची आहे आणि उंची पण चार घ्यायची आहे. आणि असा बॉक्स तयार करून त्यामध्ये बरोबर बोटीसारखा शेप द्यायचा, तेव्हाच तो बोटनेक तयार होतो. त्यानंतर आता मोंडा किती उतरवायचा. आता मोंडा उतरवण्यासाठी आपलं शोल्डर आहे सात इंच, तर सातमधून एक मायनस करून मोंडा घ्यायचा. प्रत्येक प्रत्येक मापासाठी हा फॉर्म्युला तुम्ही लिहून घ्या. आता मोंडा कसा घ्यायचा. मोंडा उतरवण्यासाठी आपलं शोल्डर चौदा, चौदाचं हाफ करून सात इंच येतं. सात इंचमधून एक इंच मायनस करून आपण मोंढा उतरवायचा आणि बरोबर मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा. त्यानंतर बॅक गळा करण्यासाठी आपण जेवढी गळ्याची उन रुंदी टाकतो तेवढंच बॅक गळ्यासाठी तेवढी रुंदी घ्यायची, म्हणजे तो गळा परफेक्ट बसतो, इकडे तिकडे होत नाही.